नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुजमुले, Star24 News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अंबाजोगाई ते येडला हा रोड गेल्या अनेक वर्षापासून तयार करण्यास सुरू आहे. हा रस्ता मागील अनेक वर्षापासून रस्ते कामासाठी खोदून टाकण्यात आला आहे. सर्व काम अर्धवट स्वरूपात झाल्यामुळे या रस्त्यावर अनेक अपघातही होत आहेत. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे आणि चिखलामुळे नागरिकांना या रस्त्यावरून चालणेही अवघड झाले आहे व पाणी तुंबत असल्यामुळे अस्वच्छता पसरून लोकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. धिम्म आणि ढिसाळ प्रशासनाने याकडे संपूर्ण दुर्लक्ष केले आहे. या बाबीमुळे, या रस्त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने माजी आमदार पृथ्वीराजजी साठे यांच्या नेतृत्वाखाली बेशरमाची झाडे लावून आंदोलन करण्यात आले. येडला रोडचे काम तात्काळ सुरू करून कामाचा दर्जा सुधारून रस्ता तात्काळ पूर्ण करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी माजी आमदार पृथ्वीराजजी साठे यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि अंबेजोगाई शहराचा अतिशय महत्त्वाचा भाग असलेला अंबेजोगाई येडला रोड हा गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी रखडलेला आहे आणि हे रखडलेले असताना यापूर्वी पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं 18 जून रोजी आंदोलन करून प्रशासनाला या ठिकाणी जागं करण्याचं काम केलं होतं. परंतु या ठिकाणी प्रशासनानं जाणून बुजून या कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या भागाचे जे लोकप्रतिनिधी म्हणून स्वतःला आमदार म्हणून घेतात ते एकच रोड डबल डबल करून त्याच्यावर पैसे उचलण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. परंतु हा रस्ता रखडल्यामुळं या भागातील लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. या रस्त्यामुळं अनेक लोक अपंग झालेले आहेत. अनेक लोकांना त्या ठिकाणी डेंग्यूसारखे आजार, चिकनगुनियासारखे आजार या ठिकाणी झालेले आहेत. याला कोण जबाबदार आहे? याला प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी खऱ्या अर्थानं जबाबदार आहेत. येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये जर हा रस्त्याचं काम त्यांनी सुरू केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून या ठिकाणी येणारे जे काय कार्यकारी अभियंता असतील, या कामावर असणारे अभियंता असतील, या सर्वांना त्याला साडी
लेकरं बाळं डेंग्यू साथ होईल आमच्या घरी. तर एक गेलं तर बिमार पडत आमच्या घरी. काही संस्कार झाले ना आमच्यात. फक्त मत वोट मागायला येतं, वोट दिले की हात धुवून देतं.
हा रस्ता किती दिवस झाला?
काहीच नाही ना आमच्या घरी.
हा रस्ता किती वर्ष झाला?
याला 4 वर्ष झाले रस्ता खोदून विचारला, काहीच नाही, संस्कार नाही ना याला. खंबा नाही, लाईट नाही, पाणी नाही, काही नाही ना आमच्या दाराला जायला सुद्धा रस्ता नाही ना. हा, समजा नाल्याच्या पाणी घरांनी शिरत आमच्या.